मित्रांनो, छोटा पॅकेज बडा धमाका. मेहरबान 3007 देखील या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकता. मगाशीच तुम्ही कमेंट वगैरे करत होता. मेहरबान आणि शाकीरबाईंचा राजा ही जोडी आजच्या या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये पळताना दिसताना मित्रांनो बघू शकताय. शाकीरबाईंचा राजा आणि मेहरबान पळणार आहे, थोड्या वेळात तुम्हाला पळताना दिसतील. मित्रांनो, पारगाव मानगरकरांचं वादळ वादळ देखील या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. वादळ पण आलाय या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता वेगाचा शेवट सर्जा सर्जा देखील या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. नमस्कार, कसं काय आज नियोजन, कोणावर पाहणार आहे?
आज ओगलेवाडीचा बटन.
कोणावर?
ओगलेवाडीचा बटन.
ओगलेवाडीच्या बटरोबर मित्रांनो आज. होय का? ओगलेवाडीच्या बटरोबरोबर मित्रांनो आज सर्जा पळताना दिसणार आहे, बघू शकताय. कितव्या गटात पळणार आहे? पहिल्याच गटात. मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये सर्जा पळताना दिसणार आहे, बघू शकताय. मित्रांनो, अटल ड्रायव्हर यांचा चेंडू पण दाखल झालाय बघा या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात. आणि चिक्या पण आलाय, चेंडू पण आलाय, बघू शकताय. चिक्या पण आलाय मित्रांनो, चिक्याला उतरवायचं काम चालू आहे, बघू शकताय. गाडीमध्ये अटल ड्रायव्हर आहेत. चिक्या देखील या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल दाखल झाले. अमरशेठ नमस्कार.
नमस्ते.
कसं काय आज नियोजन चिक्याचं?
नियोजन चांगलं आहे, सरच्या बरोबर आहे गोटच्या.
गोटची सर्जावर पळणार. किती वेळ गटात पळणार आहे?
गटात आता पहिल्या लॉटमध्येच आहे.
पहिल्या लॉटमध्येच. मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आणि चिक्या ती टॉपची जोडी पुन्हा एकदा पाहणार आहे, बघू शकताय. चिक्या पण दाखल झालाय या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मोरुमकरांचा सुंदर समोर आहे, बघू शकताय. चिक्या आहे आणि घोटकरांचा सर्जा देखील दाखल झालाय. पहिल्याच लॉटमध्ये गाडी पळायला जाणार आहे, पुढं गेलेली आहे गाडी मित्रांनो. आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि अमित शेट यांचा वादळ पाहणार आहे मित्रांनो. चिमण्या नाही आता, चिमण्या डायरेक्ट 9 तारखेला पाहणार आहे. चिक्या दाखल झालाय, बघू शकताय. घोटचा सर्जा पण आलेला आहे मित्रांनो मैदानामध्ये. पलीकडं सर्जा आहे, बघू शकताय तुम्ही.
आज संपन्न होत सातेवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाच्या नियमानुसार आजचं मैदान संपन्न होत आहे.
चिक्या पण आलाय आणि घोटचा सर्जा पलीकडे पलीकडे बघू शकताय.
त्यातील नियम लक्षात घ्या. पहिला नियम, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे.
घोटचा सर्जा पण दाखल झालाय बघा मित्रांनो.
नियम क्रमांक 2,
सर्जा आणि चिक्या एक टॉपची जोडी आज पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे.
गट, सेमी आणि फायनल तिन्ही फेऱ्यामध्ये.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झाला या मैदानामध्ये.
नियम क्रमांक 7, गटाला सामना झाला या ठिकाणी सेमीसाठी संधी असणार आहे, परंतु सेमीला चुकून सामना झाला.
हो, बलमा कोणाबर आहे आज? बलमा आणि लक्ष्य पळणार आहे बघा. राजधानी एक्सप्रेस बलमा आणि लक्ष्य.
संदर्भात या ठिकाणी कमिटीच्या वतीने.